आमचा first second third top gear पडतो, डायरेक्ट टाप पडत नाही लवांडांसारखा, बरं का. ते डायरेक्ट टापवर सुरू झाले आणि टापवरच थांबले. मी पहिल्यांदा त्यांचं भाषण ऐकलेलं होतं.
यानंतर dinesh आबा lavhat यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माईक थोडा जवळ धरून बोलले ना तर भारी येतं. हे
नाही नाही नाही. कुलस्वामिनी आदिशक्ती आई जगदंबा तुळजा भवानी, या bodhegaonच्या पंचक्रोशीचं आराध्य दैवत मा बन्नोमा, महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हृदयावर राज्य करणारं नेतृत्व आदरणीय सुरेश अण्णाजी धस आणि ज्यांनी तुमच्या आमच्या हृदयात स्थान निर्माण केलं आणि ज्यांच्यासाठी तुम्ही सगळे इथं जमलात त्या आदरणीय मोनिकाताई राजळे, माझ्या मंचावरील सर्व भारतीय जनता पार्टीचे, रासपचे, RPIचे सर्व पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी आणि माझ्या समोर बसलेल्या सर्वसामान्य मतदार आणि बंधू भगिनींनो, आज तर खऱ्या अर्थानं म्हणजे ऊर भरून आला. एका भगिनीसाठी हा जनसागर लोटतो. अण्णा आमच्या तालुक्यात फार वावड्या उठायला लागल्यात, वंजारी एकवटला. मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो आणि तुमच्यातून आवाज मागतो. समोर बसलेल्या पैकी वंजारी बांधव आलेत का नाही? अरे हे मोनिका ताईसाठी नाही, या महाराष्ट्राचा दैवत आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांची ताकद आहे. ही आदरणीय नामदार पंकजाताई मुंडेंची ताकद आहे. आणि त्यानंतर ह्या आदरणीय आमच्या भगिनी मोनिका ताईंची ताकद आहे. फार पेव फुटला, वंजारी असे झाले, मराठी तसे झाले. अहो यांच्याकडं फक्त जेवढे भाषण करणारे आणि जेवढे कार्यकर्ते तेवढंच यांचं मतदान, यांच्या बायका सुद्धा यांचं ऐकत नाही. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या पाकळीला खेटायचा प्रयत्न करू नका.
आणि म्हणून मित्रांनो, आपण सगळ्यांनी मागच्या वेळेस आदरणीय मोनिका ताईला प्रचंड मताने निवडून दिलं आणि काळाने घाला घातला. राजा भाऊची मानसिक आणि शारीरिक तब्येत ढासळली, त्यातून ते आजारपणात गेले आणि आजारपणातून काळाने घाला घातला आणि तुमच्या आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान आदरणीय राजाभाऊ आपल्याला सोडून गेले. तैवर दुःखाचा डोंगर कोसळला. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, तुम्ही सगळ्यांनी हाक दिली, तुम्ही सगळ्यांनी मदत दिली आणि आदरणीय पंकजाताईंनी आशीर्वाद दिला आणि परत मोनिकाताई तुमच्या आमच्या हितासाठी कामाला लागल्या. दुःख बाजूला ठेवलं. 3.5 वर्षात या shevgaon पाथर्डीत 1100 कोटी रुपयाचा निधी आदरणीय मोनिकाताईने आणला. एक काळ असा होता, 5 वर्षापूर्वीचा काळ असा होता की कोणत्या गावात आमदारने काम केलं असं दाखवा आणि बक्षीस मिळवा. आज माझ्या बांधवांना मी विचारतो, आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने, आदरणीय पंकजा ताईच्या आशीर्वादाने मोनिका ताईने या 2 तालुक्यात कोणतं गाव असं आहे त्या गावाचा विकास केला नाही असं गाव दाखवा आणि बक्षीस मिळवा. आणि म्हणून आपल्याला, मला तर आता प्रामाणिकपणे सांगतो, मोनिकाताई आमदार झाल्या पाहिजे, त्या होतील, त्या तुमच्या आमच्या हृदयात आहेत, त्यांच्या हृदयात आपण आहोत. आपल्या मोनिकाताईने कधी जातीभेद केला नाही, कधी वंजारा म्हणून बघितलं नाही, कधी मराठा म्हणून बघितलं नाही, कधी मुस्लिम म्हणून बघितलं नाही, कधी ख्रिश्चन म्हणून बघितलं नाही. जो समोर आला त्याचं काम करायचं काम, तो गोर असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, व्यापारी असेल, सगळ्याला बरोबर घेऊन जायचं काम आदरणीय मोनिकाताईंनी केलं. आणि म्हणून आता परत मोनिकाताई आमदार कशासाठी? कारण मला पंकजाताईच्या चेहऱ्यात मुख्यमंत्री दिसतोय आणि ताईला मुख्यमंत्री करायचं असेल तर मोनिकाताई पण आमदार पाहिजेत आणि म्हणून मोनिकाताईला आपल्याला आमदार करायचंय. अहो, एक shevgaon पाथर्डीत काही होते 15 दिवसापासून, महिन्यापासून आम्ही फार भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान.
आम्ही 25 वर्ष झाले संघर्ष करतो, आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. रास्त आहे, मी त्या भूमिकेशी रास्त आहे. भारतीय राज्यघटनेने दिलेला तो सार्वभौम अधिकार आहे. तुम्हाला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, तुम्हाला मत मागायचा अधिकार आहे. पण एकदा जेव्हा मोनिका ताईला उमेदवारी दिली, जर तुम्ही स्वतःला निष्ठावान म्हणता तर तुम्ही कमळाचं काम केलं पाहिजे. आमच्या shevgaon तर जरा उलटच आहे. आम्ही भाजपचे निष्ठावान, आम्ही 25 वर्ष झाले या तालुक्यात काम करतोय. भाजप आमदारकीचं इलेक्शन आलं, विठ्ठल लंगे उभा राहिला, घुल्यांना मदत. तुकाराम गडाख उभा राहिला, घुल्यांना मदत. फलाना उभा राहिला, बिस्तान्याला मदत. dinesh lavhat उभा राहिला, शेतकरी विचारधाराला मदत. अरे भाऊ, तुम्ही टिकली एकाची लावता संसार एकाच करता, पोरग होईन कसं? पोरग व्हायसाठी नवऱ्या संग संसार करावा लागतो तेव्हा पोरग होत. आमदार व्हायसाठी कमळा संग निष्ठेने राहावं लागतं तेव्हा आमदार होता येत. आणि म्हणून मित्रांनो, आज सगळे रथी महारथी एकवटलेत. साहेबांना पुढे जायचंय, साहेब फार वेळ घेणार नाही. सगळे एकवटलेत की मोनिका ताईचा पराभव करायचा आहे. हा मोनिका ताईचा पराभव नाही, हा माझ्या समोर बसलेल्या बांधवांचा आणि माझ्या आदरणीय पंकजा ताईंच्या पराभवावर टपून बसलेले आहेत. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगतो फक्त. एकदा एक bodhegaon सारखं खेडेगाव होतं, होळीचे दिवस संपले होते, ज्वारीच्या कडब्याच्या गांजा लागल्या होत्या वाडग्याने, आणि अचानक दुपार झाली, होळी पेटली म्हणून होळीच्या त्या गौरीच्या थिंगीने एक गंजी पेटली आणि बघता बघता गावातल्या सगळ्या गंजा पेटल्या. जसे हे एकत्र झाले असे बरेच डोम कावळे एका झाडावर बसलेले होते आणि मोनिकाताई नावाची एक चिमणी होती.
ती एका आडावर जायची, चोचीत पाणी घ्यायची, पंख वले करायची आणि त्या आगीवर वरून हवेतून शिंपडायची. तिला कावळे म्हणले, अरे हे चिवतय, तुझ्या या पंखाने हे आग विझणार आहे का? पण त्यावेळेस त्या मोनिकाताई नावाच्या चिमणीने सांगितलं, ही आग विजल का नाही मला माहित नाही, पण जेव्हा ही आग विजल आणि या गावाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा या गावाची आग विझवणाऱ्यापैकी मी होते, आग लावणाऱ्यापैकी नव्हते. हा सुवर्ण अक्षरात नाव लिहिलं जाईल. आणि म्हणून आज आपल्या shevgaon आणि पाथर्डीला न्याय मिळवून द्यायचा असेल, आपल्या हक्काची कामं करायची असतील तर आदरणीय पंकजाताई मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं पुन्हा आपलं एक बहुमत मत आदरणीय मोनिकाताईला द्या आणि आपलं मत देऊन प्रचंड मताने निवडून आणा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.